रेल्वेने हैदरखान विहिरीचे प्रवेशद्वार बंद केले. मिरज सुधार समितीच्या शिष्टाईनंतर प्रवेशद्वार खुले करण्याचा निर्णय. मिरज रेल्वे जंक्शनवरील ऐतिहासिक विहिरीचा वापर होत नसल्याने रेल्वे प्रशासनाने या विहिरीचा प्रवेशद्वार लोखंडी संरक्षक कठडा लावून बंद केला. या ऐतिहासिक विहिरीला अनेक श्रद्धाळू भेट देत असल्याने प्रवेशद्वार खुले करण्यासाठी मिरज सुधार समितीने रेल्वे अधिकाऱ्यांशी यशस्वी शिष्टाई केल्यानंतर अखेर रेल्वे प्रशासनाने विहिरीत ये-जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय घेतला आहे. मिरज रेल्वे जंक्शनच्या उत्तर बाजूस सुमारे सव्वा चारशे वर्षापूर्वीचे नवसाचे ऐतिहासिक हैदरखान विहीर आहे. या विहिरीशेजारी हजरत जमालशाह बाबा दर्गा आणि मिरजेचे हिंदू मुस्लिमांचे आराध्य दैवत असलेल्या हजरत ख्वाजा शमना मीर दर्ग्याला येणारे बहुतांश भाविक या हैदरखान विहिरीला भेट देत पूजा अर्चा करण्यासाठी येतात. दोन हजार सतरा साली पाणी टंचाईवेळी याच ऐतिहासिक हैदरखान विहिरीतून लातूरकरांची तहान भागवली होती. मिरजेतून राबवलेल्या या पाणी एक्सप्रेस उपक्रमाची चर्चा देशात झाली होती. मात्र गेल्या काही वर्षात हैदरखान विहीर अडगळीत पडल्याचे कारण देत रेल्वे प्रशासनाने विहिरीच्या प्रवेशद्वारावर लोखंडी संरक्षक कठड्याचे काम सुरू केलं आहे. त्यामुळे या विहिरीत पूजा अर्चा करण्यासाठी भाविकांची ये-जा पूर्णपणे बंद होणार असल्याने बुधवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, कार्यवाह आसिफ निपाणकर, जहीर मुजावर, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, वसीम सय्यद, शब्बीर बेंगलोर, युसुफ निशानदार, जिलानी शेख, आरिफ लष्करी आदी कार्यकर्त्यांनी रेल्वे बांधकाम विभागाचे अधिकारी बिरेंद्र कुमार यांची भेट घेत प्रवेशद्वाराजवळ लावलेले लोखंडी संरक्षक कठडा हटवून भाविकांना ये-जा करण्यासाठी जागा सोडण्याची मागणी केली. मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी विहिरीची पाहणी केल्यानंतर लोखंडी कठडा हटवण्याचा तसेच भाविकांना ये-जा करण्यासाठी जागा सोडण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला.
मिरज रेल्वे स्टेशनच्या सहा नंबर प्लॅटफॉर्म नजीक ऐतिहासिक हैदरखान विहीर, याला हैदरखान बावडी म्हणतो, ते हजारो हिंदू मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान आहे. रेल्वेच्या डेव्हलपमेंटमध्ये इथं गेट पूर्णपणे बंद करण्यात आलं होतं आणि या बंद करण्यामुळे इथल्या रहिवाशींना आणि धार्मिकतेला आणि ज्यांचं याच्यावर श्रद्धा आहे अशा लोकांना इथं दर्गा आणि या विहिरीजवळ येतात अडथळे होत होते. आज मिरज सुधार समितीने याबाबत सर्व अधिकाऱ्यांशी बोलून senior section engineer Virendra Kumar sir यांची यांच्यासोबत इथे भेट दिली आणि वीरेंद्र कुमार सर वीरेंद्र कुमार सर यांनी मिरज सुधार समितीच्या आव्हानाला प्रति प्रतिसाद देऊन इथं विहिरीला येण्यासाठी पाच फूट ते सहा फुटाचा रस्ता करण्याचं मान्य केलं. त्याबाबत इथल्या स्थानिक रहिवाशांनी मिरज सुधार समितीकडे मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने इथले स्थानिक रहिवासी आणि मिरज सुधार समितीच्या सर्व टीमने रेल्वे प्रशासनाला इथे आणून आपल्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत आणि स्थानिक लोकांच्या मागण्या मिरज सुधार समितीच्या माध्यमातून मान्य झाल्या आहेत.
Hirkani News नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.